कळमेश्वर नगर परिषद निवडणूक प्रचार सभेमध्ये आशिष देशमुखांनी वादग्रस्त विधान केले. हे devendra fadnaviसांचं सरकार आहे, ते गृहमंत्री आहेत, जास्त वळवळ कराल तर फडकून टाकू अर्धा म्हणत आशिष देशमुख यांनी थेट धमकीवजा इशारा दिलाय. दोन दिवसांपूर्वी काँग्रेसच्या माजी नगरसेवकाकडून भाजपचा प्रचार का करत आहे म्हणत एका कार्यकर्त्याला अपहरण करत बेदम मारहाण करण्यात आलेली होती. याच पार्श्वभूमीवर देशमुखांनी भर सभेत मध्ये संबंधिताला धमकी दिल्यानं चर्चांना उधाण आलंय.
अविनाश भाऊ, त्या सर्जाला सांगून द्या, अरे फलकून टाकील सर्जा तुले अर्धा. हे devendra fadnavis साहेबांचं सरकार आहे, गृहमंत्री मुख्यमंत्री नागपुरातले आहे. जास्ती वळवळ केली तर फडकून टाकू तुले अर्धा. या कळमेश्वराची संस्कृती बिघडवण्याचं काम काँग्रेसवाल्याने बिलकुल करण्याची गरज नाही. इथे चांगले लोक राहतात, चांगल्या संस्कृतीचे लोक राहतात. ही संस्कृती, ही प्रेमाची वास्तू त्यानिमित्ताने टिकली पाहिजे.
Zee चोवीस तास.